अंगणवाडी सेविका सरकारच्या लाडक्या बहिणी नसून आम्ही सरकारच्या सावत्र बहिणी आहोत का? अंगणवाडी सेविकांचा सरकारला सवाल. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. 1500 रुपयात काय होतंय? अंगणवाडी सेविका सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का? महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतील असं सरकारचं म्हणणं आहे. पण प्रदीर्घ काळापासून मानधनवाढीसाठी आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांनी योजनेबाबत नाराजी बोलून दाखवली आहे. अंगणवाडी सेविका अतिशय कमी पगारात काम करतात. पगारवाढीसाठी आंदोलनं झाली, पण सरकारने कोणतीही दखल न घेता 1500 रुपये महिलांना देऊन आमच्या तोंडाला पान पुसल्याचा आरोप अंगणवाडी सेविकांनी केला आहे.